मित्रांनो, दोन हजार पंचवीसमध्ये येणारा सर्वात मोठा I P O म्हणजेच L G electronics India limited. तब्बल पंधरा कोटीचा हा मेगा इश्यू ऑक्टोबर महिन्यात येणार आहे. आज आपण जाणून घेणार आहोत हा I P O इतका खास का आहे, गुंतवणूकदारांसाठी संधी आहे का धोका? चला तर मग सुरुवात करूयात. हा व्हिडिओ आपण सहा पार्टमध्ये बघणार आहोत. फर्स्ट आहे LG कंपनीची आपण ओळख करून घेणार आहोत. सेकंड आहे आपण एल जीची ब्रँड स्टोरी समजून घेणार आहोत. थर्ड आहे I P Ocha size काय असणार आहे, इश्यूचा साईज काय असणार आहे ते समजून घेणार आहोत. फोर्थ आहे कंपनीचं व्हॅल्युएशन आणि मार्केट कॉम्पिटिशन या गोष्टी आपण समजून घेणार आहोत. फिफ्थ आहे ॲडवायझर्स अँड सेबीच्या गाईडलाईन्स. सिक्स्थ आहे रिस्क अँड ऑपॉर्च्युनिटी, याच्यामध्ये काय रिस्क आणि ऑपॉर्च्युनिटी काय असणार आहे ते आपण या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. टी व्ही असो, फ्रीज असो, वॉशिंग मशीन किंवा ए सी, LG इलेक्ट्रॉनिक्सने भारतात एक मोठं मार्केट तयार केलं आहे. एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये भारतात पाऊल टाकल्यानंतर आज LG हा हाऊसहोल्ड ब्रँड झाला आहे. प्रत्येकाच्या घरामध्ये T V, fridge, washing machine हे तुम्ही पण सुद्धा तुमच्या घरामध्ये एल जीचे काही प्रोडक्ट यूज करत असतात. यावरून तुमच्या लक्षात येईल की हा ब्रँड प्रत्येक घराघरामध्ये भारतात पोहोचलेला आहे. LG Electronics India आपले तब्बल दहा पॉईंट दोन कोटी शेअर्स बाजारात विकणार आहे. यातून जवळपास पंधरा टक्के हिस्सा विकला जाणार आहे. म्हणजेच काय की offer for sale O F S, म्हणजे कंपनीकडे नवीन कसल्याही प्रकारचे पैसे याच्यातनं येणार नाही. जे पॅरेंट कंपनी आहे तीच पॅरेंट कंपनी आपला पंधरा टक्क्याचा जो हिस्सा आहे तो ओ एफ एस म्हणजे ऑफर फॉर सेल करून विकणार आहे. पंधरा कोटीचा हा I P O दोन हजार पंचवीसमधील आत्तापर्यंतचा सर्वात मोठा I P O ठरणार आहे. याआधी टाटा कॅपिटल, ग्रो, मिशो, फोनपे, बोट यासारख्या मोठ्या I P O पाईपलाईनमध्ये आहेतच. तुम्ही जाहिराती बघितल्या असतील किंवा कुठे यूट्यूबवरती किंवा सोशल मीडियावरती या कंपन्यांची नावं बघितली असतील की या कंपन्यांच्या I P O पाईपलाईनमध्ये आहेत. पण एल जीच्या नावामुळे मार्केटमध्ये मोठा बज तयार झालेला आहे. एक मार्केट मोठी हवा निर्माण झालेली आहे की एल जीचा पंधरा हजार कोटीचा I P O येणार आहे. LG हा इलेक्ट्रॉनिक्समध्ये खूप अग्रेसर असा एक भारतातील अग्रगण्य ब्रँड आहे. I P O मोठा आहे हे खरं, पण व्हॅल्युएशनच्या बाबतीत थोड्या शंका आहेत. काही विश्लेषक सांगतात की कंपनीचं व्हॅल्युएशन आधी पंधरा बिलियन होतं आणि आता तेच पंधरा बिलियन डॉलरवरून अकरा बिलियन डॉलरपर्यंत त्यांना आणावं लागलेलं आहे. म्हणजेच बाजाराचा रिस्पॉन्स आता कसा येतो हे महत्त्वाचं ठरणार आहे. कंपनीनं पंधरा बिलियन डॉलरवरतून अकरा बिलियन डॉलर म्हणजे कंपनी टॉपवरनं बॉटमकडे त्यांनी त्यांचं कंपनीचं व्हॅल्युएशन त्यांना घेऊन यावं लागलेलं आहे शेअर मार्केटमध्ये लिस्टिंग करण्यासाठी.
या I P ओसाठी Morgan Stanley, J P Morgan, Axis Capital आणि सिटी ग्रुपसारखे मोठे इन्व्हेस्टमेंट बँकर्स काम करत आहे. I P ओला सेबीकडून मार्च दोन हजार पंचवीसमध्येच हिरवा कंदील मिळाला आहे, म्हणजे त्यांच्याकडनं अप्रूव्ड हा I P O त्यांचा झालेला आहे. तर आता प्रश्न येतो, हा I P O घ्यावा का? संधी नक्की आहे, कारण एल जीचं नाव भारतामध्ये मोठं आहे, मार्केट मजबूत आहे, पण व्हॅल्युएशन आणि पॅरेंट कंपनीच्या निर्णयामुळं गुंतवणूकदारांनी सावधगिरी बाळगणं गरजेचं आहे. थोडक्यात सांगायचं जर झालं तर लाँग टर्मच्या दृष्टीने चांगली संधी असू शकते, पण शॉर्ट टर्म लिस्टिंग गेन हमखास मिळतीलच असं नाही. शॉर्ट टर्म म्हणजे काय की तुम्ही I P ओमध्ये बिडिंग लावलं आणि तुम्हाला I P O मिळाला, तर I P O मिळाल्यानंतर तुम्हाला त्याचे खूप सारे असे पैसे मिळू शकतात लगेच असं नाही, पण तुम्ही लाँग टर्मच्या हिशोबाने जर इन्व्हेस्टमेंट करणार असाल जास्त वेळेसाठी, तर याच्यामध्ये तुम्हाला लिस्टिंग गेन नक्कीच मिळू शकतं. तर मित्रांनो, LG इलेक्ट्रॉनिक्सचा I P O हा एक मेगा इव्हेंट असणार आहे. तुम्ही या I P ओमध्ये गुंतवणूक करणार आहात का? जर तुमचं या I P ओमध्ये इन्व्हेस्टमेंट करणार असाल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच फायनान्स आणि इन्व्हेस्टमेंट अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.